नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त असं बघा वांगी आणि बटाट्याचं रस्स्यावालं कालवण बनवणार आहोत. एकदम छान लागतं टेस्टला, नक्की तुम्ही करून बघा, माझ्या पद्धतीने करून बघा. आपण मसाल्यामध्ये काय काय घेतलेलं आहे, काय काय वाटलेलं आहे, मसाल्याचं वाटप कसं केलेलं आहे. तर मैत्रिणींनो जराही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर मस्त असं वांगे आणि बटाट्याचं रस्स्यावालं कालवण तयार आहे. तर व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला मैत्रिणींनो विसरू नका. तर चला आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. अगदी बघूनच तुम्ही नक्कीच बनवणार याची खात्री आहे मला. तर इथे मी गावठी वांगी घेतली, मस्त अशी काटेरी वांगी होती, छोटी छोटी एकदम कोवळी वांगी होती. तर वांगी निवडताना नेहमी काटेरी वांगी घ्यायची आणि जराशी सफेद हिरवी म्हणजे दोन्ही मिक्स असतात ती वांगी घ्यायची, त्याचा रस्सा छान होतो. तर इथे मी चार ते पाच वांगी घेतलेले. तर मी काटे काढून घेतले वरती, आणि कोणी कोणी काटे तसेच ठेवतं, तुम्ही काढत असतील तर काढा, नाही काढले तरी आपले शिजल्या जातात ते. तर इथे मी काटे काढून घेतलेले आहेत आणि देठ पण छोट छोटेच केलेले आहेत, देठ पण थोडे कापलेले आहेत मी. देठ पण खूप मोठे मोठे होते, कवळी होती वांगी. तर वांगी मी चार फोडी करून घेत आहे, फोडीचं बनवते. आणि त्याच्यामध्ये मी एक बटाटा पण टाकलेला आहे, बटाटा मी साल काढून घेतलेला आहे. आणि आपल्याला हे मिठाच्या पाण्यात ठेवून द्यायचे आहेत. तर आपण वाटपासाठी बघा काय काय घेतलेलं आहे. तर मी ते शेंगदाणे घेतलेले आहे, शेंगदाणे भाजून साल काढून घेतलेले आहेत. तर आपल्याला शेंगदाण्याची साल काढून घ्यायची आहे. आता त्यानंतर याच्यामध्ये मी ध जिरे टाकलेले आहेत. आपल्याला जिरे टाकायचे थोडे, म्हणजे फ्रेश आपल्याला मसाला वाटप करायचा आहे, पावडर वगैरे नाही टाकायची. तर इथे धने आणि जिरे मी अख्खे घेतलेले आहे. तर त्याने आपण जे कालवण बनवतो त्याची टेस्ट वेगळी लागते. तर आता इथे मी कांदा आणि टोमॅटो मिक्सरलाच वाटून घेणार आहे. कांदा आणि टोमॅटो बघा मिक्सरला मसाल्यामध्ये वाटा, एकदम वेगळी टेस्ट लागते. तुम्ही चिरून फोडणीला टाकला तरीही चालेल, पण नक्की एकदा असा वाटप वाटप करून नंतर कालवणामध्ये टाका, छान लागतं. तर इथे मी कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे, लसूण टाकलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, मस्त गावठी कोथिंबीर. मसाला आपल्याला बारीक वाटून घ्यायचा आहे पाणी टाकून. त्यानंतर इथे मी कढई ठेवलेली आहे.
तेल टाकून घेतलेलं आहे आणि आपण जो वाटलेला मसाला होता तो पण टाकून घेतलेला आहे मी याच्यामध्ये. आता हा मसाला आपल्याला कमी गॅसवरती मस्त असा तेल सुटेपर्यंत परतवायचा आहे. मसाला परतवायची घाई नाही करायची. तर पहिलं आपल्याला ते मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठाने कसं लगेच तेल सुटल्या जातं आणि मसाला आपला हा व्यवस्थित असा भाजल्या जातो, त्याच्यामुळे मीठ आपल्याला पहिलं मसाल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी मीठ टाकलेलं आहे आणि तुमच्याकडे कोणताही घरगुती मसाला असेल त्याचा वापर करा. गरम मसाला असेल तर माझ्या मसाल्यामध्ये सगळं गरम मसाला वगैरे सगळं आहे, त्याच्यामुळे मी एक्स्ट्रा टाकत नाही. तर इथे मी हळद टाकून घेतलेली आहे. आमचा जो घरगुती मसाला होता तो दोन चमचे टाकलेला आहे मी. आणि धने जिरे तर मी मसाल्यामध्ये वाटलेले, त्याच्यामुळे गरज नाही धना जिरा पावडर वापर करायची. तर मसाला आपला मस्त असा कमी गॅसवर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाला परतवायची बिलकुल घाई करायची नाही. तर मसाल्याने तेल सुटल्याने छान आपल्या कालवणाला कलर पण येतो आणि मस्त अशी तरी पण येते, त्याच्यामुळे मसाला परतवायची घाई नाही करायची. कढीपत्ता टाकून घेतलेला आहे मी इथे. कढीपत्ता मस्त असा फ्रेश होता, कढीपत्ता पण टाकून घेतलेला आहे. तर बघा आता मसाल्याला थोडं थोडं तेल सुटत चाललेलं आहे. तर आपला मसाला हा पर परतून झालेला आहे. तर आता जी वांगी मी काटेरी काटे काढून आणि पाण्यामध्ये ठेवलेली होती, तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायची, त्यांचं एकदम काळं पाणी निघतं. वांगी आणि बटाटे मी मसाल्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता मस्त तेला म्हणजे आपण जो मसाला परतवलेला आहे त्याच्यामध्ये वांगी व्यवस्थित पूर्ण वांग्यांमध्ये मसाला हा गेला पाहिजे इतपत आपल्याला परतून घ्यायची आहेत वांगी. तर वांगी मी मसाल्यामध्ये वांगी आणि बटाटे परतून घेत आहे. तर आपल्याला नंतर एक थोडा वेळ आपल्यासाठी झाकण ठेवायचं आहे याच्यावरती, म्हणजे एक वाफ येऊन द्यायची. एक मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे. तर मस्त म्हणजे सगळी वाफ मसाला वगैरे सगळा वांग्यांमध्ये मस्त अशी वाफ लागते आणि पटकन वांगी ही आपली शिजल्या जातात मैत्रिणींनो. तर इथे बघा मस्त वांगी पण वांग्यांना पूर्ण आपला मसाला लागलेला आहे आणि मसाल्याने मस्त तेल पण सोडलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी कोमट पाणी करून टाकलेलं आहे. म्हणजे आपण जेव्हा अशी कालवण बनवतो त्याच्यामध्ये कोमट पाण्याचा वापर करायचा, त्याने आपल्या कालवणला मस्त अशी तरी येते आणि आपली जी चव राहते आपल्या मसाल्यांची ती तशीच राहते. नाहीतर कोणी कोणी एकदम थंड पाणी टाकून देतात, त्याने कलर पण येत नाही आणि आपली जे मसाल्याची टेस्ट आहे ती वेगळी लागते. तर इथे फुल गॅसवर आपल्याला आता एक एक मिनटासाठी उकळी येऊन द्यायची आहे.
आणि त्यानंतर आता आपण झाकण ठेवून दोन ते तीन मिनटासाठी, म्हणजे वांगी कशी आहेत माझी एकदम कोवळे वांगे होते तर लगेच तीन चार मिनटामध्ये शिजल्या गेले. आपण मसाल्यामध्ये पण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. तर इथे मीठ कमी झालेलं मी थोडं मीठ टाकून घेते मैत्रिणींनो. आणि व्हिडिओला प्लीज लाईक करायला विसरू नका. नक्की करून बघा माझ्या पद्धतीने. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कॉमेंट करायला विसरू नका. तर इथे बघा कालवणाला उकळी आली. आता झाकण ठेवून आपल्याला दोन तीन मिनटासाठी शिजून घ्यायचं आहे. बाय मैत्रिणींनो.